नमस्कार मित्रांनो, vivekkusalkar या युट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. पोलीस भरती कधी निघणार आहे किंवा पोलीस भरतीचे फॉर्म कधी सुटणार आहे किंवा डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहेत किंवा सर्वात जास्त प्रश्न कोणते येणार आहेत किंवा आपलं वेळापत्रक काय असायला हवं, आज आपण मेन मेन टॉपिकच बोलणार आहे मित्रांनो. बघा, सर्वात पहिला प्रश्न आहे की फॉर्म कधी सुटणार आहेत, बराबर. आता जो जी आर आलेला आहे मित्रांनो, आता म्हणजे दोन तीन दिवस अगोदर जो जी आर आलेला आहे दहा तारखेला, त्या जी आर नुसार जर बघायला गेलं तर शक्यता, दाट शक्यता दिसते की सप्टेंबर सप्टेंबर ते ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये, बराबर, सप्टेंबर ते ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये दाट शक्यता आहे मित्रांनो पोलीस भरतीचे फॉर्म सुटण्याचे. पण मी कन्फर्म सांगू शकत नाहीये, कारण की खूप जण असे आहेत की ते काय बोलतात की उद्याच फॉर्म चालू होणार आहेत, असे वेगवेगळे व्हिडिओ असे खूप भक्कम असे म्हणजे खूप असे व्हिडिओ आलेले आहेत युट्यूबवरती की उद्याच फॉर्म सुटणार आहेत, उद्याच हे चालू होणार आहे, उद्याच तारीख चालू झाली आहे, असे वेगवेगळे. म्हणून अशा फालतू व्हिडिओकडे तुम्ही लक्ष देऊ नका. जे खरं आहे तुम्हाला खरंच सांगतोय मी की या सप्टेंबरच्या एंडिंगला फॉर्म सुटण्याची दाट शक्यता आहे किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये. का की नोव्हेंबरमध्ये बघा, नोव्हेंबरमध्ये नोव्हेंबरमध्ये किंवा डिसेंबरमध्ये, बराबर, नोव्हेंबरमध्ये किंवा डिसेंबरमध्ये मित्रांनो काय होणार आहे, महानगरपालिकेची किंवा निवडणुकीचा काळ आहे. आता तुम्हाला तर माहितीच आहे, सरकारनं मोठ्या मुश्किलनं मित्रांना म्हणजे एवढी आम्ही विनंती केल्यानंतर सगळ्या मित्रांनी, ज्या ज्या मित्रांनी म्हणजे आंदोलन केले, आमदार खासदारांना पत्र दिले, या सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी झाल्यानंतर वयवाढ मोठ्या मुश्किलनं दिली त्या सरकारचे, पण थोडे का ना होईना, कारण सरकार तर आपली कधी मदत करतच नाहीये, पण थोडे का होईना आपल्याला सरकारचे आभार मानलेच पाहिजेत, कारण की मोठ्या मुश्किलनं, कारण कसं आहे, संघर्ष केल्याशिवाय कोणाला कोणतं फळ भेटत नाही मित्रांनो, बराबर. संघर्ष हा अटलच आहे, संघर्ष केल्याशिवाय फळ भेटत नाही. म्हणून सरकार समोर आपण डोकं जेव्हा फोडून घेतलं ना तेव्हाच आपल्याला वयवाढ भेटलेली आहे मित्रांनो, त्याच्या व्यतिरिक्त ही वयवाढ भेटलेली नाहीये, बराबर. आझाद मैदानावर तुम्ही जेवढे जण व्हिडिओ बघता मित्रांनो, आझाद मैदानावर तुमच्यातले काही मोजकेच किंवा काही जण गेले असतील किंवा काही जणांना माहित असेल की किती मित्रांनी तिथे आंदोलन केलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की असे कित्येक लोक आहेत की त्यांना वयवाढचं काही महत्व नाही कळत आहे. वयवाढ म्हणजे ज्या मुलांनी, ज्या बहिणींनी, ज्या मित्रमैत्रिणी वय वयोमर्यादा ओलांडलेली आहे ना, त्यांना विचारा की वयवाढ काय असते. त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे, याच्यानंतर अशी संधी भेटणार नाही मित्रांनो. पण सांगायचं म्हटलं तर मी तुम्हाला सरळ भाषेत सरळ सांगतो की सप्टेंबरच्या अखेरमध्ये किंवा ऑक्टोबरमध्ये फॉर्म सुटण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. आपल्या या व्हिडिओवर खोटी माहिती पसरवली जात नाही दुसऱ्यांसारखी की बाबा या हप्त्या उद्यापासून चालू होणार आहेत किंवा परवा दिवशीपासून फॉर्म चालू होणार आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो, आता डॉक्युमेंट्स, बराबर, डॉक्युमेंट तयार ठेवा.
नॉन क्रिमिनल असो, domicile caste certificate, sorry non criminal, कारण कास्ट सर्टिफिकेट वगैरे हे सगळे तुमच्याकडे असेल, डोमोसाईल वगैरे. पण जे विद्यार्थी नवीन तयारी करत असतील मी त्यांच्यासाठी सांगतोय की तुमचे डॉक्युमेंट सगळे तयार ठेवा. नंतरला कसं तुम्ही नॉन क्रिमिनल काढणार, त्या नॉन क्रिमिनलची तारीख ती चालणार नाही मित्रांनो, कारण कसं आहे नॉन क्रिमिनल फॉर्म चालू व्हायच्या अगोदरची तारीख पाहिजे त्याच्यावरती. त्याच्यामुळे मी काय म्हणतो, आत्ताच ही वेळ आहे, वेळेच्या आत तुम्ही सगळे डॉक्युमेंट्स रेडी ठेवा. नंतरला कसं तुमचे हायगाय व्हायला पाहिजे नाही की बाबा तिकडे हे डॉक्युमेंट्स नाही, ते डॉक्युमेंट्स नाहीत, असं नाही तसं नाही, म्हणून मोजके डॉक्युमेंट्स असे लागतात, non criminal, caste certificate, domicile, बरोबर. जास्त काय नाही, फक्त मी काय म्हणतो हे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही तयार ठेवा. आता तिसरा प्रश्न काय आपला, सर्वात जास्त कोणते प्रश्न येतात, बरोबर. सर्वात जास्त गणित, बुद्धिमत्ता, जी के, marathi vyakaran या विषयावरचे कोणते प्रश्न येतात. आता लसावी मसावी असो या कोणतेही पण असो, अक्षरमालावरचे असो या विविध असे जी के वरचे असो या बुद्धिमत्ता म्हणजे कोणतेही असो मित्रांनो, त्याच्यासाठी आपला एक स्पेशल व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघू शकता, बरोबर. कारण की कसं आहे, गणित, बुद्धिमत्ता, जी के, marathi vyakaran या चार विषयावर आपण एक स्पेशली व्हिडिओ बनवलेला आपल्या चॅनलवरती, तुम्ही तो बघू शकता. की त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले विश्लेषण केले मित्रांनो, आपण पाच वर्ष ज्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत, बरोबर, जिल्ह्यानुसार आपण विश्लेषण केलेलं आहे की कोणत्या विषयावर जास्त प्रश्न विचारलेले आहेत, त्या सगळ्या गोष्टीचं आपण विश्लेषण केलेलं आहे. ते तुम्हाला व्हिडिओ बघितल्यावर सगळं समजेल. हा सर्वात जास्त प्रश्न कोणत्या विषयावर जास्त उतरलेले आहेत किंवा कोणत्या विषयातले जास्त प्रश्न आलेले आहेत. आता बघा शेवटचा प्रश्न आपला काय, वेळापत्रक. आता मी काय म्हणतो मित्रांनो, जे मित्र दोन टाइम ग्राउंड करत असतील, बरोबर, किंवा जे मित्र जास्तीत जास्त अभ्यासावर किंवा ग्राउंडवर फोकस करत असतील, पण एक वेळापत्रक ठेवलं पाहिजे ठराविक की बाबा या या वेळेला आपलं हे हे कंप्लीट झालं पाहिजे. वेळापत्रक म्हणजे कसं असलं पाहिजे, वेळापत्रक म्हणजे आपलं कसं असलं पाहिजे रनिंगचं आणि अभ्यासाचं. बघा एकदम तुम्हाला चांगल्या पद्धतीने शॉर्ट ट्रिक मध्ये सांगतोय की बाबा या ट्रिकनुसार जर तुम्ही वेळापत्रक तयार केलं तर तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा होणार मित्रांनो, बराबर, तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा होणार आहे. आता वेळापत्रक कसं असलं पाहिजे मित्रांनो माहिती आहे का, आपला टाइम टेबल हे बघा. आता सर्वात प्रथम सोळाशे मीटर, बराबर. आता तुम्ही जे मित्र लॉंग रनिंग करत असतील, रोड रोड रनिंग करत असतील, बराबर, तुमचं सोळाशे मीटर मेन म्हणजे कसं आहे, आता तुम्ही त्याचं मेन म्हणजे टाइम काढला पाहिजे सोळाशे मीटरचा, बराबर. सोळाशे मीटर असो किंवा सेकंड शंभर मीटर, या दोन्ही गोष्टीचा तुम्ही टाइम काढला पाहिजे मित्रांनो, बराबर. आता जे लॉंग रनिंग करत असतील, पाच किलोमीटर असो, सोळाशे मीटर असो, शंभर मीटर असो, याचा तुम्ही आता टाइम काढला पाहिजे. कारण का की आता भरती जवळ आलेली आणि जे मित्र मेन म्हणजे ज्यांचा टाइम निघत नसेल कदाचित, की त्यांना जास्त टाइम लागत असेल, त्यांना मी एकच उपाय सांगू इच्छितो. जर तुमचा सोळाशे मीटरला टाइम जास्त येतोय किंवा शंभर मीटरला टाइम जास्त येतोय तर त्याच्यासाठी तुमच्याजवळ एकच पर्याय मित्रांनो, तो म्हणजे पर्याय कोणता की दोन वेळा दोन टाइम तर ग्राउंड करणेच, बराबर, दोन टाइम ग्राउंड करणेच, बराबर.
दोन टाइम ग्राउंड करणेच. आणि सर्वात महत्वाची गोष्ट की तुम्ही डाईट काय प्लॅन आहे, म्हणजे तुमचा डाईट विषयी काय प्लॅन आहे, मेन म्हणजे तुम्ही डाईट कसं हे करता सर्वात मेन म्हणजे. आणि सर्वात म्हणजे एका गोष्टीपासून तर तुम्ही लांबच राहा. ती गोष्ट म्हणजे कोण कोणती माहिती आहे का, की बाबा अं, कोणी सांगते की या गोळ्या, या टॅबलेट, या इंजेक्शन हे ते घेतल्यामुळे, बराबर, त्याच्यावर तर बंदी घातलेलीच आहे महाराष्ट्र पोलीस किंवा शासनाने, तर त्याच्यावर भरती भरतीमध्ये अशा कोणत्याही गैरवापर जर तुम्ही करत असाल तर त्या विद्यार्थ्याला डायरेक्ट भरतीतून कधीच भरती मारताच येणार नाही, त्याला बाद करण्यात येईल. म्हणून मला तर सांगतो मी तुम्हाला की दोन टाइम जेव्हा ग्राउंडची तुम्ही तयारी करता ना, तर सर्वात महत्वाचा मेन मुद्दा आहे, तुम्ही सोळाशे मीटरची तयारी करताय ना, तर तुम्ही दोन किलोमीटरची तयारी करा, बराबर. ज्यांचा टाइम निघत नाही त्यांच्यासाठी एक शॉर्ट ट्रिक सांगतोय बघा, तुम्हाला जर पटत असेल तर तुम्ही करा, नसेल पटत तर नक्की करू नका, काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही दोन किलोमीटरची तयारी करा, या दोन किलोमीटरचा टायमिंग काढा, बराबर, दोन किलोमीटरचा टाइम काढा, आहे का नाही. दोन किलोमीटरचा टायमिंग तुमचा किती येतो तो बघा, बराबर. त्याच्यानंतर दोन किलोमीटरचा टायमिंग मेन म्हणजे एक हप्ताभर काढत राहा, बराबर. एक हप्ता जर तुम्ही दोन किलोमीटरचा टायमिंग जर काढला, त्याच्यानंतर काय करा, डायरेक्टली सोळाशे मीटरचा टायमिंग काढा. त्याचं कारण काय मेन म्हणजे माहिती आहे का, की जेव्हा तुम्ही दोन किलोमीटर पळता मित्रांनो, तेव्हा कसं तुमचा टायमिंग कमी जास्त कमी जास्त होत जातो, बराबर. दोन किलोमीटरसाठी तुम्हाला लागणारा टायमिंग हर हर एका मित्राला, हर एका मैत्रिणीला म्हणजे वेगवेगळा टाइम लागत असेल, तर त्यांच्यासाठी मी एकच सांगू इच्छितो की तुम्ही जेव्हा दो, दोन किलोमीटरचा टायमिंग जेव्हा काढता ना, बराबर, त्या टायमिंगनुसार तुमचा वेळ म्हणजे एक दोन मिनिटं असो या वीस पंचवीस सेकंद कमी असो असा होत असेल, पण तोच टाइम जर तुम्ही सोळाशे मीटरला एका हप्त्यानंतर जर ट्राय केला तर शंभर टक्के बदल घडेल. असा खूप बदल खूप जणांना घडलेला आहे. तुम्ही सोळाशे मीटर एक हप्ताभर फक्त टायमिंग दोन किलोमीटरचा काढा, त्याच्यानंतर तुम्ही सोळाशेचा काढून बघा, नाही बदल घडला तर तेव्हा बोला, कारण की हर एकाची ट्रिक वेगवेगळी असते. म्हणून मी तुम्हाला माझ्या ट्रिकनुसार सांगितलं, फक्त तुम्ही दोन किलोमीटरचा टायमिंग अगोदर जर काढला, त्याच्यानंतर सोळाशे मीटरचा जर काढला, कारण का की या दोन किलोमीटरमध्ये चारशे मीटर कमी होत आहे. किती मीटर? चारशे मीटर कमी होत आहे, बरोबर. चारशे मीटर कमी झाल्याने सोळाशे मीटरला सर्वात कमीत कमी टाइम येणार मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, अजून त्याच्याहून जर सोळाशे मीटरला आपल्याला कव्हरअपच जर करायचं असलं, जास्तच कमी म्हणजे आपल्याला म्हणजे वेळेच्या जर यायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला काही जरी झालं दोन टाइम तुम्हाला ग्राउंड करणंच आहे. पण तुम्हाला सांगतो, जे विद्यार्थी मी ज्या विद्यार्थ्यांसाठी सांगितलेलं आहे, जे नवीन तयारी करताय त्यांच्यासाठी सांगितलेलं आहे बघा. जे जुने विद्यार्थी आहेत ज्यांचा सोळाशेचा टायमिंग फक्त पंधरा वीस सेकंदांनी कमी जास्त कमी जास्त होतो, त्यांना फक्त रेग्युलर टाइम काढणंच आहे. पण ज्या मित्र जे मित्रमैत्रिणी जे नवीन तयारी करतात मी त्यांच्यासाठी सांगतोय मित्रांनो, बराबर. दोन किलोमीटरचं असं समजू नका की मी सगळ्यासाठी सांगतोय. जे नवीन तयारी करतायत विद्या विद्यार्थी मित्र मित्र त्यांच्यासाठी सांगतो मित्रांनो. आणि सर्वात मेन म्हणजे सोळाशे आणि शंभर, बराबर, हे दोन्ही पण कव्हर करण्याचा प्रयत्न करा. पण शंभर कव्हर होता होता खूप वेळ जाईल जे नवीन तयारी करतायत त्यांच्यासाठी, कारण का की वेळ आपल्याकडे आता सध्या खूप कमी आहे, त्याच्यामुळे म्हणतो. आणि दुसरी गोष्ट, सर्वात महत्वाची गोष्ट मेन म्हणजे काय राहिली बघा, सर्वात मेन महत्वाची गोष्ट मेन म्हणजे गोळा, बराबर. काय राहिली? गोळा फेकणे, आहे की नाही, गोळा फेकणे. आता बघा, गोळा फेकणे मेन म्हणजे कसं आहे की खूप जणांचा आउट ऑफ गोळा नसणार, आहे का नाही, आउट ऑफ गोळा नसणार. आता तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो. असे हजारो जण व्हिडिओ बनवत असतील की गोळा असा टाका, तुम्ही गोळा तसा टाका, असा टाका, काही होत नाही हो, काहीच होत नाही. खोटं बोलून काही होत नाही, खरं बोलावं लागते. त्यासाठी काय करावं लागते, जर एखादी वस्तू एक किलोची आहे, बराबर, एखादी वस्तू जर एक किलोची आहे, बराबर, ती तुम्ही एका हाताने उचलली, उचलली एका हाताने, त्याच्यानंतर तुम्ही एक वस्तू <clears throat> एक किलोची वस्तू एका हाताने उचलली, बराबर. आता ती एक किलोची वस्तू तुम्ही खाली ठेवली, त्याच्यानंतर तुम्ही दोन किलोची वस्तू उचलली, किती, दोन किलोची. पहिले तुम्ही एक किलोची उचलली होती, त्याच्यानंतर तुम्ही आता उचलली किती, दोन किलोची, बराबर. याच्यामध्ये एक किलो जास्त आहे, याच्यामध्ये एक किलो कमी आहे, म्हणजे हे एक किलोच आहे आणि हे दोन किलो आहे, बराबर. आता तुम्ही दोन किलोची वस्तू उचला, त्याच्यानंतर तुम्ही एक किलोची उचलून बघा, तुम्हाला एक किलोची वस्तू हलकी वाटत. सांगण्याचा अर्थ असा आहे, <coughs> गोळा आउट ऑफ करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला दहा केजी, बराबर, दहा किलोची वस्तू म्हणजे सांगण्याचा अर्थ काही डंबल असो किंवा आपल्या गावरानी भाषेमध्ये सांगायचं म्हटलं तर एक दहा किलोचा दगड, एक दगड घ्या. जे मित्र म्हणजे डोंगरवरती किंवा इकडं तिकडं तयारी करत असतील, एक साध्या भाषेत सांगतो की आपल्याकडे काही पैशाचे काही इकडं नाही, आपल्याला फक्त आणि फक्त ट्रिक लावायची आहे. ट्रिक म्हणजे कशी लावायची आहे की आपल्याला दहा किलोचा असा दगड घ्या, जुगाड लावायचा, जुगाड सोप्या भाषेत म्हणलं तर जुगाड लावायचा. दहा किलोचा दगड घ्यायचा आणि डंबल सारखा वापरायचा, बराबर. दहा किलोचा दगड जर तुम्ही डंबल सारखा वापरला, बराबर, तर बघा मित्रांनो, तुम्हाला मी जसं सांगितलं की दहा किलोची वस्तू किंवा दहा किलोचं काही असो, आपल्या गावरानी भाषेमध्ये जर सांगायचं म्हटलं तर तुम्ही कसं आहे की डोंगरमध्ये किंवा डोंगरावरती किंवा कुठं जरी बघत असाल, एक जुगाड जर लावलं, आता डंबल जर ज्यांच्याकडे असतील दहा दहा किलोचे, बराबर, दहा दहा किलोचे तुम्ही जर डंबल उचलसाल किंवा वजन जर जास्त असलं, सांगायचं म्हटलं तर सा-, साडेसात किलोच्या गोळ्यासाठी आपल्याला काही जास्त वजन लागत नाही. मेन म्हणजे सात पॉईंट सव्वीस केजीचा गोळा असतो, बराबर, सात पॉईंट सव्वीस केजीचा.
बरोबर. त्याच्यानुसार मी तुम्हाला अजून सांगतो की दहा केजीचं जर तुम्ही उचललं काही वजन तर त्याप्रमाणे तुम्ही गोळा काय डायरेक्ट आउट ऑफ फेकणार शंभर टक्के, कारण त्या हाताला सवय होते दहा किलोची, बरोबर. आणि साडेसात किंवा सात पॉईंट सव्वीस केजी तुम्ही असं जरी एखादी गोळा असा वस्तू जरी घेतली तर तुम्ही लांब फेकू शकता. आता त्याच्यासाठी तयारी कशी करायची, गोळा आउट ऑफ साठी आउट ऑफ गोळा कसा केला पाहिजे किंवा रनिंग आपली कशी परफेक्ट झाली पाहिजे, हे तुम्हाला एका मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये परफेक्ट ग्राउंड विषयी सगळी माहिती देणार आहे आणि ते पण ग्राउंडवरती जाऊन देणार आहे की गोळा आउट ऑफ कसा फेकायचा आहे किंवा सोळाशे मीटर रनिंग टायमिंग कसा आला पाहिजे, हे तुम्हाला ग्राउंडवरती मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तो जास्तीत जास्त या व्हिडिओला तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.